नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. काही घडामोडी अशा असतात की ज्या लक्षात येतात, पण थोडासा अभ्यास केल्यानंतर आणि त्याच्या मागं असं काय घडतं आहे की ज्या कारणामुळं अशा घडामोडी घडल्यात असा प्रश्न पडावा. आता बघा, वाल्मिक कराड आणि इतर मंडळींच्या संदर्भामध्ये हायकोर्टात जामीन अर्जावरची चर्चा सुरू आहे. अचानकच त्या चर्चेचा नूर सगळा बदलतो जेव्हा चार्जशीट फ्रेम करण्यासाठी जिथं ते स्पेशल न्यायालय आहे, जिथे हे सगळं सुरू आहे, तिथं एक अर्ज येतो आणि त्या अर्जामध्ये असं म्हटलं जातं की सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, महेश केदार आणि जयराम चाटे यांचा असा अर्ज येतो की निष्पक्ष न्याय प्रक्रियेचं जे मूलभूत तत्व आहे, ज्याला नॅचरल जस्टिस आपण म्हणतो, ती धोक्यात येते आहे आणि त्यामुळं सरकारनं नियुक्त केलेले जे विशेष विशेष असे सरकारी वकील आहेत, श्री उज्ज्वल निकम यांना सरकारी वकील काही तुम्ही ठेवता कामा नये. नॅचरल जस्टिसची कॉन्सेप्ट अशी आहे की ज्याच्या विरोधात आणि ज्यांनी दोन्ही पार्टी, वादी आणि प्रतिवादी, ह्या दोघांनी जे काही म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये पुरेशी संधी त्यांना द्यायला हवी त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी. आणि एखाद्याने एखादा मुद्दा उपस्थित केला त्याला प्रतिवाद करत असताना दोन्ही बाजूनं त्या संदर्भामध्ये पुरेशी शहानिशा व्हावी. That is called natural justice. किंवा जी अग्राईव्ह पार्टी आहे ज्याच्या विरोधामध्ये असे कुठल्या तरी स्वरूपातले गुन्हे दाखल झालेले आहेत, तर तिला पूर्ण बचावाची संधी मिळायला हवी. आणि म्हणूनच उज्ज्वल निकम हे ज्या खटल्यामध्ये ज देशभरामध्ये गाजले, तो अजमल अमीर कसाबचा जो खटला आहे, अजमल अमीर कसाबच्या खटल्यामध्ये पण अजमलला म्हणजे ह्या कसाबला एक वकील दिला होता आपण. Can you imagine? Bharat सरकारने एक वकील दिला होता, कारण नॅचरल जस्टिस प्रमाणे त्याला स्वतःच्या बचावाची संधी असायला हवी. <coughs> किंवा माफ करा, किंवा न्यायालयाचा मित्र म्हणून ज्याची नियुक्ती होती ती कशासाठी, तर संबंधित जो वकील आहे, संबंधित आरोपी आहे, तो वकील नाही नियुक्त करू शकत, त्याकडे पैसे नाही आहेत किंवा अनेक काहीतरी कारण आहेत. अशा वेळेला न्यायालय म्हणतं की सो अँड सो फलाने तुम्ही जरा ह्यांची बाजू सांगा. तशी न्यायालयामध्ये प्रोव्हिजन आहे. म्हणजे काय, तर दोन्ही बाजूनं नैसर्गिक न्यायाचं तत्व पार पाडावं असं एकूण न्यायालयाचं मूलभूत तत्व आहे. त्या तत्वाचा आधार घेत ह्या मंडळींनी असं म्हटलं की उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पार्टीशी निगडीत आहेत आणि त्यामुळं तिथं निष्पक्ष अशा न्यायाची आम्हाला अपेक्षा नाही. तुम्ही म्हणाल हा काय बादरायण संबंध आहे? फॅक्च्युअली it is correct की श्री उज्ज्वल निकम यांनी लोकसभेची निवडणूक लढली होती. त्यांचा वर्षा गायकवाड या काँग्रेसच्या उमेदवारांनी अगदी थोडक्या मतांनी पराभव केला. त्यानंतर त्यांचं राज्यसभेवरती पुनर्वसन झालं आणि अधूनमधून चर्चा असते की उज्ज्वल निकम हे कदाचित आपल्या देशाचे कायदा मंत्री वगैरे बनू शकतात. पण काय आहे की त्याचा आणि ह्या खटल्याचा काय संबंध आहे? कारण प्रॉफिट ऑफ ऑफिस लॉ प्रमाणे उज्ज्वल निकम यांनी माझ्या आकलनाप्रमाणे दोन ठिकाणी उपस्थित राहणं हे कायद्याला अनुसु अनुसरून नाहीये. पण आता हे बघायला हवं की ॲज अ ॲडव्होकेट म्हणून त्यांनी आधीच ज्या प्रकरणामध्ये स्वतःची नियुक्ती त्यांची झालेली आहे त्या प्रकरणामध्ये कधी कदाचित ते कंटिन्युएशनमध्ये राहू शकतात आणि त्याचाच एक भाग आहे की ज्या कारणामुळे उज्ज्वल निकम हे अजूनही संतोष देशमुख यांच्या खून खटल्याचे विशेष असे वकील आहेत. मला वाटत नाही की पुढच्या कुठल्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांची नियुक्ती होईल. आता प्रश्न असा पडला असेल आपल्याला की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अचानक उज्ज्वल निकम यांची नियुक्ती रद्द करावी अशी मागणी का आली? आणि खरी इंटरेस्टिंग गोष्ट तिथं आहे. कारण काय झालंय की मस्साजोग गावचा सरपंच असलेले गावचे सरपंच असलेले संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडसह अनेक आरोपीवरती खून, मकोका कलमांचा गुन्हा दाखल आहे. या सगळ्या संदर्भामध्ये अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या सुनावणीत सरकारी वकिलाच्या वतीनं पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो पुरावे पेनड्राईव्ह सादर केले गेले, ज्याच्यात मारहाणीचं दृश्य आहे. आणि पुढील सुनावणी तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला ही तारीख महत्वाची आहे, कारण हे जे आरोपी आहेत वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, जयराम चाटे, ज्यांच्या विरोधात अठराशे पानाचं चार्जशीट आहे, ज्याच्यात मकोकाचा समावेश आहे, तर त्या आरोपींच्या विरोधामध्ये चार्जशीट जी काही आलेली आहे त्याच्यात आता गुन्हे फ्रेम होतील, ते त्यांना लांबवायचं आहे. साधी गोष्ट आहे, कारण जितक्या कायदेशीर तुम्हाला तिकडी वापरता येतील तेवढ्या वापरायच्या, खटला लांबवत ठेवायचा आणि त्या खटल्याच्या.